तुमचं पद आणि नाव सांगा आणि नंतर मग थोडक्यात हे सांगा.
अ, नमस्कार, मी राजू इनामदार, अध्यक्ष आंबेगाव तालुका काँग्रेस कमिटी चा अध्यक्ष आहे मी काँग्रेस पक्षाचा. मंचर नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसची प्रक्रिया आज या ठिकाणी सुरू आहे आणि सगळे फॉर्म भरून झालेले आहेत आणि फॉर्म भरून झाल्यानंतर आज उमेदवारी अर्जाची छाननी सुरू आहे आणि छाननी छाननी सुरू असताना एक अचानक पठाणी एक नियम येतो आणि तो लादला जातो आणि आमची जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना लिहिली त्या आमच्या अभिव्यक्तीवरती गदा आणली जाते आणि ती पायदळी तुडवली जाते. ती असं आहे का पक्ष जेव्हा उमेदवारी देतो तर पक्षाचे एबी जे फॉर्म असतात त्या एबी फॉर्ममध्ये दोन पर्याय असतात, एक पर्याय आणि दुसरा पर्याय. एक पर्यायवाला माणूस कधी कुठं निघून गेला, पळून गेला किंवा त्यांनी माघार घेतली, छाननीमध्ये भाव बाद झाला तर दुसरा पर्याय असतो ज्याचं नाव देतो आपण तो पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून ग्राह्य धरला जातो. दिनांक सतरा तारखेला, हे बघा याच्यावरती सतरा तारीख आहे बघा, सतरा तारीख आहे याच्यावरती. या सतरा तारखेच्या आदेशामध्ये निवडणूक आयोगाने स्पष्ट लिहिलेले आहे इथं, उमेदवारी मागे घेण्याच्या वेळी मुख्य उमेदवाराने माघार घेतल्यास पर्यायी उमेदवार हा पक्षाचा मुख्य उमेदवार म्हणून निवडणूक लढू शकतो. असा स्पष्ट आदेश हा सतरा तारखेला म्हणजे काल दिलेला हा आदेश. आणि आज छाननी असताना त्यांनी हा आदेश काढला बघा, अठरा तारखेचा आदेश आहे, अठरा तारखेचा आदेश आहे. आणि ह्या आदेशामध्ये ते डायरेक्ट म्हणतात इथं का नोंदणीकृत पक्षाशी संबंधित नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याबाबतचे विषयान्वये देण्यात आलेला आलेला आदेश दिनांक सतरा अकरा दोन हजार पंचवीस पत्र रद्द करण्यात येत आहे. आणि ते काय म्हणतात, नोंदणीकृत राजकीय पक्षाच्या नामनिर्देशन अर्ज सादर केलेल्या डमी उमेदवाराच्या नामनिर्देशन अर्जात एकच सूचक असल्यास छाननी अंती डमी उमेदवाराचा अर्ज बाद करण्यात यावा. आता मला तुम्ही सांगा, निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाली, फॉर्म भरून झाले, आता छाननी सुरू आहे. मंचरच्या नगर पंचायतचे दोन वार्डाचे फॉर्म छाननी झाली, त्याच्यामध्ये त्यांनी निवडणूक निर्णय अधिकारी कुलकर्णी मॅडम यांनी फॉर्म ग्राह्य पण धरले आणि त्यांच्या हातामध्ये आता हा आदेश येतोय आणि ते म्हणतात की आता तुमचा तो फॉर्म बाद करावा लागेल, बाद करण्यात येईल. हा काही नाहीये, हे फक्त सगळं राजकीय षडयंत्र चाललेलं आहे. सत्ताधारी पक्षाची लोक यांना सत्तेचा माज आहे आणि यांना माहिती आहे का आपला पराजय या ठिकाणी होणार आहे. याच्यामध्ये दोन भाग होऊ शकतात. एक तो लोक मोठ्या प्रमाणात याचिका दाखल करायला लावायच्या आणि निवडणूक रद्द करायच्या, हा एक भाग होऊ शकतो. दुसरा भाग असा आहे का विरोधी पक्षाच्या लोकांना हे घाबरतात निवडणूक घेतल्या म्हणजे मग विरोधी पक्षाच्या उमेदवारांनी जास्त फॉर्म कधी बाद करायचे असेल मग त्यांनी हा पर्याय त्यांनी त्या, त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि हा सगळा म्हणजे बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना जी त्यांनी लिहिली ती पायदळी तोडण्याचं काम सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी निवडणूक आयोग करत आहे. आम्ही ह्या बाबीचा जाहीर निषेध करतो आणि याबद्दल आता म्हणतात की तुम्ही कोर्टामध्ये जा, नंतर तीन दिवसात तुम्ही अपील दाखल करा, कलेक्टरकडं. म्हणजे आदेश तुम्ही काढायचे, सगळं पायमल्ली तुम्ही करायची, आम्हाला सांगायचं न्यायदेवतेकडे जा, आम्ही न्यायदेवते देवतेकडे जाण्याची दुमत नाही, मग तुम्ही पण आम्हाला सूट द्या ना. आज छाननी तीन वाजेपर्यंत आहे, तर तीन वाजेच्या अगोदर पर्यंत तुम्ही एबी फॉर्म चेंज करून द्या, बदलून द्या, असं त्यांनी आम्हाला पर्याय द्यायला पाहिजे. आणि तो पर्याय त्यांनी दिला तर आम्ही तीन वाजेपर्यंत आमचे एबी फॉर्म बदलून देऊ. आता ह्याच्यामध्ये आमच्या उमेदवारांना फटका बसला ना. आता आमच्या दोन दोन नंबर वॉर्डामधला उमेदवार, एक नंबरला आम्ही हुदीबाचं नाव टाकलं होतं, दोन नंबरला आमचे जिल्ह्याचे सरचिटणीस राजू इना अल्लूभाई इनामदार यांची पत्नीचा फॉर्म आम्ही त्या ठिकाणी भरला होता. त्यांनी पत्नीचा फॉर्म पहिल्या छाननीमध्ये मंजूर केला आणि आता आम्हाला म्हणून सांगतो तो फॉर्म आम्ही रद्द करण्यात आलेला आहे. तर असं प्रत्येक वॉर्डामध्ये बऱ्याच लोकांना असे फटके बसलेले आहेत. शिवसेनेला पण बसलेत, काँग्रेसला पण बसलेत, राष्ट्रवादींनी राष्ट्रवादी काय त्यांनी एकच पर्याय दिला होता आणि त्यांचं कसं आहे का त्यांच्याकडं आघाडी आहे त्यांची मोठी, त्याच्यामुळे त्यांनी काय दुसरा पर्यायाचा ऑप्शन का त्यांनी ठेवलेला नव्हता. तर त्यामुळे अशा प्रकारे जे ते सत्ताधारी पक्ष माजल्यावानी करते आणि हे निवडणूक आयोग पण जे आहेत ते फक्त आता सह्याचा अधिकार फक्त त्यांच्याकडे राहिलेला आहे. आदेश हा राज्य सरकारकडून छापून टाकून जा छापून जातो, टायपिंग करून जातो, त्यांनी फक्त निवडणूक आयोग त्याच्यावर सही करून आणि तो त्यांच्या आधिपत्याखाली त्याच्यावरती अशोकस्तंभ टाकून त्यांनी प्रसिद्ध करायचं, एवढंच काम आता फक्त राहिलेलं आहे. आणि या सगळ्या बाबीचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो, निषेध करतो, निषेध करतो. आणि आमची मागणी आहे का त्यांनी तीन वाजेपर्यंत आम्हाला एबी फॉर्म बदलून देण्याची त्यांनी सूट द्यावी, मुभा द्यावी, अशी आमची निवडणूक आयोगाकडे मागणी आहे.
पण आता याबाबत तुम्ही काय न्यायालयात जाणार का?
हो, आम्ही आता कलेक्टरकडे अपील दाखल करणार ना.
म्हणजे सगळं याच्यात तुमचा आक्षेप असेल.
आता पक्षाच्या वरिष्ठांना आम्ही हे कळवलेलं आहे, पक्षाचे वरिष्ठ ते आता आता हे जे आहे ते निवडणूक आयोगापर्यंत त्यांचे मेसेज जाणार आहेत. पक्षाच्या वरिष्ठ ज्या पद्धतीने आम्हाला सांगितले त्या पद्धतीने आम्ही पुढची कारवाई करणार. आपण माझी मुलाखत घेतली, सर्व पत्रकारांचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय काँग्रेस.